पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना तुम्हाला कळालं असेल की तुमचं महत्त्व काय आहे. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलो, पण माझ्या निदर्शनास आलं की जिल्ह्यातले जे होमगार्ड आहेत त्यांचे काम, शिस्त हे इतर जिल्ह्यात मला पाहिजे तशी बघायला मिळाले नाही. साक्री होमगार्ड पथकाचे काम खरंच वाखण्याजोगे आहे, त्यामुळे तुमचं वैयक्तिक कौतुक करतो. होमगार्डाला फिक्स पॉईंट लावलेले आहेत, त्या ठिकाणी असं कधी आढळलं नाही की होमगार्ड हजर नाही, असं कधी झालं नाही. आपल्याला अजूनही भविष्यात अनेक बंदोबस्त एकत्र करायचे असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांनी होमगार्ड पथकाने आयोजित केलेल्या होमगार्ड वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना सांगितले. साक्री येथील होमगार्ड पथक कार्यालयात वर्धापन दिनानिमित्त सकाळी दहा वाजेला पोलीस लाईन येथे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक दीपक वळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद रोंदळ, विकास शेवाळे, तालुका होमगार्ड समादेशक मनोज पगारे उपस्थित होते. आपल्या कामावर परिणाम किंवा कुठेतरी पॉइंट दिला आणि समोरून काही ट्रॅफिक झाली असेल आणि तुम्ही हात दिला की ती गाडी थांबते व ज्याच्यात जिल्हा अधिकारी, जिल्हा पातळीवरील कोणी पोलीस अधिकारी असेल तेव्हा तुमच्या वर्दीच्या, तुमच्या कर्तव्याचा त्या ठिकाणी आदर राखला जातो. आपण स्वतःला कमी समजायचं नाही. तुम्हाला वाटत असेल बऱ्याच वेळा की आपल्याला जनता पाहिजे तसं सहकार्य करत नाही, त्याचे वेगवेगळे कारणे असू शकतात. पोलिसांची भूमिका सिनेमासृष्टीत थोडीशी वेगळी दाखवलेली आहे, त्याचा परिणाम जनतेच्या मनावर झालेला आहे. जनतेलाही त्याचे अधिकार, कर्तव्य सगळं माहिती आहे. त्यामुळे थोडंसं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा वरिष्ठांनी आपल्याला ज्या सूचना दिलेल्या असतात त्या व्यवस्थित समजून घेत परिस्थितीशी कशी शांत होईल यासाठी प्रयत्न करावेत. आपल्यातले काही जवानांना वाटत असेल की हा खूप बोलतो, त्याला काहीतरी धडा शिकवू. आपल्या हातात काठी आहे, सगळं आहे, परंतु सध्या परिस्थिती बदलली आहे. आपल्याला परिस्थिती अनुरूप काम करावे लागते. समोरच्याची परिस्थिती बघून आपल्याला वेळोवेळी बदलावं लागतं, निर्णय घ्यावे लागतात, आपल्या निर्णयात बदल करावे लागतात. तर असं एकंदरीत आपली जी सेवा आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. कारण आपण आपल्या मागच्या लोकसभेत तुम्ही पाहिला असेल, आपण गुजरातहून होमगार्ड मागितले होते, त्यांनी देखील चांगलं काम केलं. त्यामुळे होमगार्ड हा पोलीस विभागाचा अविभाज्य घटक असल्याचे सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी मोलाचे मार्गदर्शन करीत होमगार्ड वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महिला, पुरुष होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रथम आपल्या गृहरक्षक दलाच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व होमगार्ड्सचे अधिकारी तसेच सर्व अंमलदार कर्मचारी, महिला अंमलदार, आमचे सहकारी वळवी साहेब, शेवाळे, आज कालच मला साहेबांनी ऑफिसमध्ये येऊन स्पेशल निरोप दिला होता की साहेब तुम्हाला यावं लागेल. म्हटलं मी इथे असेल तर जरूर येईल. तर मी सकाळीच नऊ वाजेपासूनच तयारी केली होती, कारण ते नऊचा टायमिंग बोलले होते. <clears throat> हरकत नाही. तर आज या ठिकाणी आपला एकोणीसशे सत्तेचाळीसपासून हा जो स्थापना दिवस सुरू आहे, <clears throat> तर आजतागायत जवळपास ऐंशीच्या आसपास एकोणऐंशी वर्ष झालेले आहे. होमगार्ड्सचं आपल्या देशात हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे खाकीमधला शेवटचा घटक जरी आपण म्हणत असलो तरी पण त्याचं महत्त्व <clears throat> हे आपल्याला देशामध्ये सध्याची परिस्थिती तुम्ही बघताय, <clears throat> बहुतेक राज्यामध्ये, आपल्या काही जिल्ह्यामध्ये काही सार्वजनिक उत्सवाच्या वेळेस कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होते, त्यावेळेस <clears throat> जिल्ह्याचे पोलीस कमी पडतात, एस आर पी कमी पडते, बाकीचं पॅरामिलिटरी फोर्स त्या ठिकाणी यायला वेळ लागतो आणि अशा वेळेस स्थानिक प्रशासन, <clears throat> S P आणि कलेक्टर हे आपली मदत घेतात. यावरून तुम्हाला कळालं असेल की तुमचं महत्त्व काय आहे. <clears throat> आपल्या मागच्या, मी आता जवळपास माझी बत्तीस तेहतीस वर्ष सर्व्हिस झाली, सर्व महाराष्ट्र फिरलो मी, पर गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई, पुणे, नाशिक, नगर, तर या ठिकाणी मला बघितलं तर माझ्या निदर्शनास आलं <clears throat> ह्या जिल्ह्यातले जे होमगार्ड्स ज्यांचं ॲटिट्यूड, शिस्त ह्या इतर जिल्ह्यात मला पाहिजे तशी मिळाले नाही. <clears throat> त्यामुळे तुमचं मी वैयक्तिकरित्या अतिशय कौतुक करतो. <clears throat> आत्ताच वळवी साहेबही म्हटले तर वळवी साहेब साक्रीमध्ये नंतर आले, अगोदर मी आलेलो आहे, तर माझ्या निदर्शनात काही गोष्टी आलेल्या आहेत. आम्ही आपल्याला फिक्स पॉईंट लावलेले आहेत काही ठिकाणी, तर त्या ठिकाणी असं कधी आढळलं नाही की चारीच्या चारी होमगार्ड्स अंमलदार हजर नाही मिळून आले, असं कधी झालं नाही. एक दोन इकडं तिकडं गेलं असेल काही वेगळ्या कारणाने, <clears throat> परंतु असं काही दिसून आलेलं नाही.
तर आज या ठिकाणी मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आपल्याला अजूनही भविष्यात अनेक बंदोबस्त एकत्र करायचे आहे. फक्त एकच तुम्हाला सूचना राहील की दिलेला बंदोबस्त हा अतिशय कार्यक्षमपणे करायचा, आपण कमी समजायचं नाही, लक्षात घ्या.
त्याच्यामध्ये साक्री तालुक्यातल्या सगळं माझ्या होमगार्ड बंधूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने बंदोबस्त केलेला आहे. दोन शिफ्टमध्ये जरी बंदोबस्त माझा कधी होता तरीसुद्धा त्यांनी तो चोवीस तास म्हणजे मागच्या शिफ्टचे लोकंसुद्धा चोवीस तास थांबलेले आहेत. हे इथल्या होमगार्ड बंधूंचं या ठिकाणी महत्त्वाचं काम आहे, हे मी आवर्जून सांगणार. इलेक्शनच्या ठिकाणी सुद्धा एक एक सिंगल आपण बूथवर दिला होता, इथलेच लोक होते सर, काही लोक माझ्यासोबत सुद्धा गाडीमध्ये होते. बंदोबस्त लागला नाही, बसून ठेवले होते म्हणून स्वतः उठून गाडीमध्ये येऊन बसले आणि स्वतः सुद्धा पेट्रोलिंगला होते. ही बंदोबस्ताची किंवा काम करण्याची जिव्हाळ्याची भावना ही आपल्या साक्री तालुक्यातील होमगार्ड सैनिकांमध्ये आहेत, तर हे वाखाणण्याजोगं आहे. अतिशय काम नाही करून घ्यायचं, स्वइच्छेने तुम्ही या, आपण त्याच्यामध्ये तुम्हाला मी सहभागी करून घेणार असं मी दोन तीनदा तुमच्या सिनियर ऑफिसरांना मी विनंती केलेली आहे. दोन तीन तयारी झालेल्या आहेत, अजून मोठ्या संख्येने या, आपण त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी देणार आहोत. या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला वर्धापन दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने आठवड्याच्या निमित्त मला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, आम्हालाही तुमच्याशी कार्यक्रमात सामील करून घेतलं, याबद्दल तुमचा खूप खूप मी आभार व्यक्त करतो. त्यांचं आज योगदान पण आहे सर, स्वच्छता अभियान ते राबवणार आहेत, बऱ्याचशा ऑफिसेसमध्ये जाणार आहेत ते. हे आपलं अस्तित्वच या ठिकाणी दिसतं आणि असं खूप कमी ठिकाणी होतं, त्याच्याबद्दलही तुम.